तिथे मोती, एकवीस मोती उत्तर दिशेला तुम्ही टांगून ठेवू शकता. हे बेसिक छोटेसे उपाय आहेत. यामुळे हळूहळू तिथली एनर्जी पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होईल. पण हे शंभर टक्के उपाय जे आहेत ते कन्सल्टन्सी करून घेतले पाहिजेत, कारण उत्तर दिशा बंद म्हणजे या तिन्ही गोष्टी छोट्याशा वापरता येतील आणि कन्सल्टन्सी करून खूप प्रभावी उपाय यावर ते माझ्याकडे आहेत, तर आपण ते वास्तूनुसार यूज करू शकतो.
हम्म हम्म हम्म.
फक्त उत्तर एक्झॅक्टली कुठे बंद आहे, कोणत्या क्षेत्रामध्ये आहे हे पण बघितलं पाहिजे.
हम्म हम्म.
त्यामुळे यांनी वास्तू कन्सल्टन्सी करून घ्यावी. आपण परफेक्टली या बाबतीमध्ये मार्गदर्शन नक्की देऊ तुम्हाला.
नक्कीच. खऱ्या अर्थानं आता या एपिसोड मधला सगळ्यात महत्त्वाचा आणि लक्षवेधी भाग आहे तो म्हणजे सरांकडनं काही महत्त्वाचे टिप्स असतात. प्रत्येक घरामध्ये त्या घराचं सुख ही या स्त्रीभोवतीच असतं. या स्त्रीचं आरोग्य चांगलं राहावं याची काळजी घरातल्यांनी घेणं आवश्यक आहे आणि विशेषतः तिच्या पतीनं. तर अशा सगळ्यांना तुम्ही काय नेमकं टिप्स द्याल, कशा प्रकारे घरातल्या स्त्रीला आपण खुश ठेवलं पाहिजे?
करेक्ट. होम मिनिस्टरला खुश ठेवण्यासाठी माझ्या सर्व मित्रमंडळींसाठी टिप्स आहेत, म्हणजे पतिराजांसाठी टिप्स आहेत की घरातल्या स्त्रीला जर खुश ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही काय करू शकता.
हम्म हम्म.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत की तुमचं आयुष्य अतिशय सुखकर करू शकता. घरातल्या स्त्रीला तुम्ही जेव्हा ऑफिसला जाता तेव्हा ऑफिसमध्ये गेल्यानंतरनं दोन वेळा फोन करायचे, काय ग कशी आहेस, काय चालू आहे, जेवलीस का, काय करतेस, एक दोन वेळा फोन करा.
हम्म हम्म हम्म.
ती स्त्री इतकी आनंदून जाईल, तिला खूप आनंद वाटेल की हे खूप काळजी घेतात माझी.
बरोबर.
काही नाही, तुम्ही एक फोन करा, एक एस एम एस करा, कशी आहेस, काय करतेस. संभाषण सध्या कमी झालेलं नवरा बायकोतलं, पण फोनवरच आपण वाढवू शकतो. एक फोन जरी केला तरी तिला हे खूप आनंद होऊ शकतो. यानंतर ना कधीही बायकोचा वाढदिवस विसरू नका. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, मित्रमैत्रिणींचे माहीत असतात, कारण मित्रमैत्रिणी फेसबुकला असतात, बायको कधी फेसबुकला नसते, त्यामुळे अपडेट येत नाहीत.
बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म.
बायकोचा वाढदिवस आहे, बायकोचा वाढदिवस विसरू नका. खूप छान गिफ्ट द्या, मस्त सेलिब्रेट करा. बिचारायच्या आयुष्यात एक वर्ष येत असतं की ते सेलिब्रेशनचं असतं. बायकोचा वाढदिवस कधी विसरू नका.
हो.
त्यानंतरनं जेव्हा जमेल तेव्हा बायकोच्या कामाचं कौतुक करा, की बायकोच्या कामाचं कौतुक करा नेहमी, की किती करतेस ग, किती छान झालाय स्वयंपाक, भाजी किती उत्तम झालेली आहे, ए चहा किती मस्त झालाय.
हम्म हम्म हम्म.
कसाही असो तिचं कौतुक करा. ती गृहलक्ष्मी, तिचा आनंद तुमच्या आयुष्यात कायमस्वरूपी आनंद वाढवणार आहे. प्रत्येक वेळेला तिच्या का छान छान कामाचं कौतुक करा आणि तिला नेहमी म्हणा, किती करतेस ग, किती दमलीयस, जरा विश्रांती घे. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्या स्त्रीला काही अपेक्षा नसती, नवऱ्याकडून फक्त दोन प्रेमाच्या शब्दाची अपेक्षा असते. यानंतर शनिवार रविवार शॉपिंगला न्यायचं आहे. शॉपिंगला नेऊन दरवेळेला वेगवेगळी ठिकाणं घ्या आणि आग्रह करा, अगं घे ना, साडी घे, ड्रेस घे, हे घे, ते घे, पर्स घे. ती तुम्हाला माहिती ती काहीही घेत नाही, तिची अपेक्षा जास्त नसते, पण आग्रह करा, ह्या गोष्टी आवडतात. यानंतर ना बायकोच्या नावाने एफ डी करा, आर डी करा, खूप फायदेशीर ठरेल. दागिने घ्या.
हम्म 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 हम्म.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, खूप महत्त्वाची लक्षात ठेवा, की बायकोच्या माहेरी महिन्यातनं एक दोनदा तरी फोन करायचा. सासू सासऱ्यांना कशी तब्येत, गोळ्या घेताय का नाही, शांत झोप लागते ना, दवाखान्यात जाऊन आला ना, अशा सगळ्या गोष्टी नक्की करा.
नक्कीच.
याचा फायदा तुम्हाला भरपूर होऊ शकेल, कारण इकडे सासरे खुश, बायको पण खुश.
हो, नक्कीच. खऱ्या अर्थाने या सगळ्या तुमचे जे टिप्स आहेत याची अंमलबजावणी सगळेच पतिराज करतील आणि आपल्या होम मिनिस्टरला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतील.
करेल.
सर धन्यवाद तुम्ही इथे आलात. सरांना आपण पुन्हा भेटणार आहोत याच कार्यक्रमामध्ये एकोणीस ऑगस्टला. त्यामुळे सर तुम्ही इथे आलात त्याबद्दल खरंच धन्यवाद.
आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु.
नक्कीच. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र कॉलिंगमध्ये इतकंच. नमस्कार.